काळाराम मंदिर दर्शन घ्या भगवंताचं. काळाराम मंदिर. जय श्रीराम, जय सीता मैया, जय श्री लक्ष्मण देवता.
केलं होतं. पेशवेकालीन मंदिर आहे ते.
ओके.
आणि या ज्या मूर्ती आहेत त्या स्वयंभू मूर्ती आहेत, त्या रामकुंडामध्ये अ, सापडलेल्या आहेत.
हा, अच्छा
हॅलो फ्रेंड्स, या व्हिडिओमध्ये आपण पुढे पाहणार आहोत नाशिकमधील जुनी मंदिरे, ओल्ड टेम्पल इन नाशिक. यामध्ये काळाराम मंदिर, गोराराम मंदिर, सीता गुफा, पंचवटी आणि अनेक जुनी मंदिरे पाहणार आहोत. या व्हिडिओमध्ये शेवटपर्यंत बनून राहा. फ्रेंड्स, तुम्ही या व्हिडिओचा पार्ट वन पाहिला नसेल तो पहिला पाहून घ्या आणि मग हा व्हिडिओ पाहा. वरती I button देतोय, याला क्लिक करा.
देखिए ये सीता देवी है, दोनों हाथों से रावण को दान दे रही है। योगी का रूप धर के आया है राजा रावण है। मंदिर के पीछे जो ब्रिज के नीचे पानी बहता वो लक्ष्मण जी की रेखा है। माता जी लक्ष्मण जी की रेखा पार करके यहाँ आई। इसी भूमि से, इसी जगह से सीता देवी को रावण उठाकर लेकर गया। पीछे मंदिर का जीर्णोद्धार का काम चालू है, इसलिए दर्शन आगे किया है। आप लोग पूरा हिंदुस्तान भी घूमोगे, अकेली सीता महारानी कहीं नहीं दिखाई देगी। हर मंदिर में चार भगवान, राम, लक्ष्मण, सीता, हनुमान। हिंदुस्तान में अकेला दर्शन है माता जी का। शांति से दर्शन करो, मनोकामना मांग लो।
ही लक्ष्मण रेषेची जुनी जागा, लक्ष्मण रेखा.
अच्छा
सीतेला रावण घेऊन जातो ही ती जागा लक्ष्मण रेखा. सीता पार केली आली ही लक्ष्मण रेखा.
अच्छा. हे जे पाणी वाहत आहे ते सेंटरला तुम्ही व्हिडिओ मध्ये बघू शकता, ती आहे ऍक्च्युअल लक्ष्मण रेखा.
इथून सीता लंकेत घेऊन हा.
रामाने ब-, ब-, बहुतांश हे घडलंय नाशिकमध्ये.
सीता रावण सीता घेऊन गेला रावण लंकेत.
रावण सीतामय्याला घेऊन गेला लंकेमध्ये, ती जागा सीता हरण, सीता मैयेचं हरण झालं आणि ती लंकेला घेऊन.
सीता हे पाच झाडं आहे इथे.
अच्छा, ही हा अच्छा.
इथून एक नंबर, दोन नंबर, तीन नंबर, हे चार नंबर,
मग अशी पाच वडाची झाडं आहेत, पाच झाडं, म्हणून याचं नाव पंचकुटी,
सगळ्या याचे नंबर दिलेले आहे. पाच झाडामध्ये नाव पडलं पंचवटी.
पंचवटी, पंचवटी म्हणून आहे.
हे सीता,
पाच झाड आहेत, इथे एक झाड आहे, इथे दोन नंबर आहे आणि इथे तीन चार पाच
हे सगळा नंबर आहे बघा. एक नंबर, दोन, दोन नंबर, तीन नंबर, हे चार नंबर आणि हे पाच झाड.
चार पाच, म्हणून जुळणी पर्णकुटी, पाच झाडं म्हणून.
हे रामप्रभूंनी लावलेले झाड आहे त्यांच्या.
आणि हे पुढे ही जी आपण गर्दी भाविकांची बघतोय ती कसली जातात, ती
हे सगळे गुफेत जाण्यासाठी
गुफेमध्ये जाण्यासाठी गर्दी आहे. तर सीता गुफा म्हणून हे स्थान फेमस आहे.
खूप गर्दी.
तुम्ही जर आला तर नाशिकला तर सीता गुफाला नक्की भेट द्या. ओके, ही आहे अशी सीता गुफा.
हे बघा, ही गर्दीच होती कारण का दरवाजा उघडला नव्हता. आता जस्ट दरवाजा उघडलाय. तर आपण आता हे आहे आतमध्ये जाण्याचं प्रवेशद्वार आहे हे सीता गुफाचं. आणि तुम्हाला दिसतच असेल का तिथे गर्दी असल्यामुळे तो द-, छोटा दरवाजा दिसत नाहीये. त्यातून आपल्याला आत जायचंय.
आपण आता सीता गुफामध्ये जाऊन आलो, खूप मस्त एक्सपिरियन्स होता, मजा आली. तिथे व्हिडिओ शूटिंग करू शकत नाही, एवढा छोटा दरवाजा आहे. आपल्याला लिटरली लहान मुलासारखं रांगत किंवा बसून जावं लागतं, एवढा छोटा दरवाजा आहे. बाबा, तुम्हाला कसं वाटलं सीता गुफा बघून? जाताना मजा आली ना? वाटलं ना आपण जाऊ शकतो की नाही असं दोन मिनिटं गेलो, एवढा छोटा दरवाजा आहे. तुम्ही नक्की सीता गुफाला येऊन बघा, एक पॉझिटिव्ह आपल्याला वेव्स पण मिळतात आणि छान असं आध्यात्मिक काहीतरी पाहिल्याचं फील येतं, छान वाटतं. म्हणजे खरंच मला खूप मजा आली. तर तुम्ही नक्की जरूर सीता गुफाला सकाळी आलो तरी पण एवढी गर्दी दिसते. चला आपण सीता गुफाचं दर्शन घेऊया.
नाशिकला आल्यावरती असा एक देखावा ठेवण्यात आला आहे, जसं काय रामायण घडलं त्यानुसार. पुष्पक विमान कुठे आहे ग? हा, पुष्पक विमान रावणाचं असा देखावा ठेवण्यात आलाय जुन्या नाशिकमध्ये. तुम्ही येऊन भेट देऊ शकता सीता गुफेच्या अगदी समोर. बघा रावण कसं बहु रूप घेऊन आला होता आणि सीतेला हरण करायला. हनुमान की जय. मित्रांनो, आपण आलो गोराराम मंदिराला आणि त्यात आपण कुठे आलोय? गोराराम मंदिर, बरोबर. मित्रांनो दर्शन घ्या नाशिकला गोराराम मंदिर. जय राम, जय सीतामय्या, जय श्री लक्ष्मण दादा, जय हनुमान. गोराराम मंदिर दर्शन घ्या मित्रांनो. बोला प्रभू रामचंद्र की जय, जय सियाराम. काळाराम मंदिर या बघूया. असं काय आजूबाजूचा परिसर आहे काळाराम मंदिर. जुनं पुरातन मंदिर आहे, पेशवेकालीन हे मंदिर आहे काळाराम मंदिर. मित्रांनो बघू शकता नाशिकचं काळाराम मंदिर, जुनं पुरातन मंदिर, पेशवेकालीन हे मंदिर आहे, पेशव्यांनी बांधले असं म्हणतायत. जय श्री प्रभू हनुमान की जय, जय हनुमान बजरंग बली की जय. या पाषाणामध्ये कोरलेली मूर्ती, असं हे काळारामाचं मंदिर. मित्रांनो येऊया काळारामाचं मंदिर दर्शन घेऊया. परिसर दिवाळी आहे त्यानिमित्ताने बघा मस्त की असं सजवलंय काळाराम मंदिराचा परिसर. इथून आपण आतमध्ये आलो, बघूया दर्शन घेऊया काळाराम मंदिर. काळाराम मंदिर दर्शन घ्या भगवंताचं. काळाराम मंदिर, जय श्रीराम, जय सीता मैया, जय श्री लक्ष्मण देवता. काळाराम मंदिर नाशिक, जुनं असं पेशवेकालीन मंदिर आहे.
नमस्कार, मी अवंती वैभव पुजारी, अ, काळाराम मंदिराचे आम्ही पुजारी आहोत.
अच्छा,
अ, हे मंदिर तीनशे वर्षांपूर्वी बांधलेलं होतं, पेशवेकालीन मंदिर आहे ते.
ओके,
आणि या ज्या मूर्ती आहेत त्या स्वयंभू मूर्ती आहेत, त्या रामकुंडामध्ये अ, सापडलेल्या आहेत.
हा, अच्छा. आपलं हे जे रामकुंड आहे नाशिकच्या, त्या रामकुंडामध्ये सापडलेला सी राम, सीता आणि लक्ष्मी या सगळ्या मूर्त्या, बरोबर ताई?
हो हो
आणि तीनशे वर्ष जुनं हे मंदिर तुम्ही म्हणाल ताई, ह्याला काळाराम का म्हणतात? आता मी गोरारामाचं दर्शन घेतलं, काळाराम असं का म्हणतात या भगवंताला?
हो. अ, काल रूप धारण केलेलं होतं सगळ्यांचा नाश करायला रामांनी, म्हणून साठी त्याला काल काळाराम मंदिर असं म्हणतात.
अच्छा अच्छा, प्रभू रामाने राक्षसांचा, असुरांचा नाश करण्यासाठी जे रूप धारण केलं होतं त्यामुळे त्याला काळाराम असं म्हणत होतं.
आणि अं, हा हो
आणि अजून काय म्हणत होता तुम्ही ताई?
हा बोला.
हा, आणि तीनशे वर्ष जुनं मंदिर आहे, बरोबर.
हो
आणि ते रामनवमी तर जोरात साजरी होत असेल ताई, बरोबर.
हो.
आणि त्याच पण दिवाळी सुद्धा. अजून या मंदिराचं तुम्ही काय माहिती द्याल?
अजून इथे तुम्ही जर बाहेर गेलात तर आपल्या समोरच याच मारुतीचं मंदिर आहे.
अच्छा
तुम्ही जर त्या मारुतीच्या तीन अ, पायऱ्या आहेत तिथे जर उभं राहिलात तर तुम्हाला रामाचं मंदिर मंदिराचं आणि रामाच्या पावलाचं दर्शन तिथून होतं.
अच्छा, तिथून आपल्याला इथपर्यंत लांबपर्यंत दर्शन होतं.
या हो हो रचना तशी केलेली आहे.
अशी ही या मंदिराची रचना त्यावेळेला केली गेली आहे. म्हणजे पेशवेकालीन हे मंदिर आहे, तीनशे रुपये त्यावेळेला एवढं चांगलं इन्फ्रास्ट्रक्चर होतं आणि असं प्रभू रामांचं दर्शन मिळालं.
हो हो. अजून एक आहे की इथे तुम्ही उतरताना आणि इकडून चढताना पाहिलं तर चौदा पायऱ्या आहेत, चौदा
लेफ्ट आणि राईट साईडला चौदा चौदा पायऱ्या आहेत. ओके.
आणि अ, म्हणजे चार दरवाजे इथे, तीन साईडचे आणि चौथा जो आहे तो मागचा बंद असतो, पण तीन साईडला तर ते चौदा पायऱ्या आहेत.
अच्छा अच्छा अच्छा
चौदा वर्षाचा वनवासाचं त्याचं प्रतीक आहे ते.
अच्छा, चौदा पायऱ्या हे चौदा वर्ष तर प्रभू रामाचं ते वनवासाचं प्रतीक आहे ते.
हो.
आणि चार पैकी तीन आपण दादरबाजूने येऊ शकतो आणि एक हे गुप्तद्वार आहे मागच्या साईडचं, ते भाविकांसाठी खुलं नसतं.
बॅक साईडला आहे, बॅक नाही.
तरी या मंदिरामध्ये बारा महिने तर गर्दी असते, आपण बघतो नाशिकला.
हो हो.
आणि विशेष म्हणजे रामनवमी असेल, दिवाळी असेल, या यावेळेला भाविक इथे येऊन दर्शन घेतात.
कुंभमेळ्यात पण, कारण नाशिकला कुंभमेळा म- मेळ्याच्या वेळेस पण इथे प्रचंड गर्दी असते.
कुंभमेळ्याला भरपूर गर्दी असेल. ओके, चालेल. तर thank you ताई, तुम्ही दिलेल्या माहितीबद्दल.
नमस्कार,
ही खरंच आम्हाला उपयुक्त माहिती ठरली. Thank you very much.
thank you.
तर मित्रांनो घ्या प्रभू रामांचं दर्शन. ताईने आता सांगितलं आपल्याला डिटेल माहिती आहे या मंदिराबद्दल. पेशवेकालीन जुनं असं मंदिर आहे आणि भाविक इथे दिवाळी म्हणा, रामनवमी म्हणा, राम कुंड म्हणा, नाशिकला जे फेमस होतं तेव्हा सुद्धा हे भाविक मनोभावी येतात आणि प्रभू रामाचे दर्शन घेतात. आपल्या YouTube चॅनलवरती Ramnavami, सीतामय्या आणि लक्ष्मण यांचं डिटेल आपलं तुम्हाला दर्शन घडवण्यात आलेलं आहे.
हो, MEHUL CHIPLUNKAR channel, Mehul
ओके, तुम्हाला हा व्हिडिओ लागला असेल तर नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि आपल्या मित्र परिवाराला पाठवा. ताईने आपल्याला उपयुक्त अशी माहिती दिली, त्या माहिती तुम्हाला नक्कीच उपयोग झाला असं मी मानतो. धन्यवाद. जय सियाराम, जय सीतामाया, जय श्री लक्ष्मण, जय प्रभू रामचंद्र की जय.
YouTube on.
मित्रांनो, आता आपण काळारामाचं मंदिराचं दर्शन केलं, बरोबर आनंदी?
हो,
या काळारामाची जी काय माहिती ती ताईने आपल्याला दिलेली आहे उपयुक्त माहिती, ती तुम्हाला ह्या व्हिडिओच्या क्लिप तुम्ही बघितली असेल.
दिलेले आहे.
आणि तसंच इथे त्यांनी सांगितलं गुप्त दरवाजा आहे, चौदा पायऱ्या सुद्धा आहेत, त्याचं त्यांनी महत्व सांगितलं.
चौदा पायऱ्या.
तर असं काय रा-, काळाराम मंदिराचं असं घुमट आहे, तुम्ही बघू शकता. आणि असे काय मंदिर आहे, त्यांनी सांगितल्याप्रमाणे हे बघा, या मंदिराला येण्यासाठी तीन दरवाजे आहेत आणि चौदा पायऱ्या आहेत. ओके, तर ही खरंच आपल्याला खूप उपयुक्त माहिती होती. आणि आपण आज गोराराम, काळाराम, सीता, बरोबर, परत लक्ष्मण रेषा बघितलं, सीता मैयाचं एक- एकट्या सीतामय्याचं देऊळ ते आपण बघितलं, पाच पांडवांनी प्रसन्न केलेले हनुमंत त्याचं आपण मंदिर बघितलं, बरोबर आनंदी?
हो. बरोबर.
म्हणजे आपण जवळजवळ जुन्या नाशिकमध्ये जे काही कव्हर करता आलं ते देवस्थळ आहे, मनोभावाने मनापासून त्यांची उपासना केली, अर्चना केली आणि अं, आपल्याला खूप असं अं, भक्तिमय वातावरण निर्माण झालं आणि खूप अशी मजा आली. ओके, तर पुन्हा एकदा आपण बोलूया, बोला जय सियाराम, जय सीता मैया, जय लक्ष्मण, जय.
श्रीराम, सीतामय्या.
दिवाळीमध्ये असं सुंदर असं अ, मंदिर सजवलंय काळारामाचं, बघू शकता मित्रांनो. भाविकांची रेलचेल आहे. या बघा, सुंदर अशी बाप्पाचं मंदिर आहे, सुंदर अशी गणपती बाप्पाचं मंदिर, मस्त आहे. आजूबाजूचा परिसर छान आहे मित्रांनो. इथे नाशिकला आलात तर जुन्या नाशिकमध्ये नक्की या आणि काळाराम मंदिराला भेट द्या. भलं बरंचसं असा मंदिराचा परिसर खूप सारा मो ऐसपैस आहे. बघा, बघू शकता तुम्ही, रोषणाई दिवाळीच्या निमित्ताने केलेली आणि मंदिराचा परिसर खूप छान असा पेशवेकालीन व्यवस्थित इन्फ्रास्ट्रक्चर करून असं मंदिर हे बांधण्यात आलेलं आहे. सुंदर असं मंदिराचं दर्शन. वरती बघा चंद्रदेवता सुद्धा आहेत. छान असं दर्शन आमचं झालं. ताईनीचा उपयुक्त डिटेल अशी माहिती दिली. नाशिकला आता नक्की या मंदिराला भेट द्या, काळारामाचं मंदिर.
तुमचं मंदिर आपण जे बघणार आहोत दादा, ते कुठचं आहे?
हे साडे अकरा फूट हनुमान, काट्या मारुती म्हणतात.
अच्छा अच्छा.
पाच पांडवांनी प्रसन्न केली म्हणतात काट्या मारुती.
हे बघा मित्रांनो, हे मंदिर तो लक्ष्मीनारायण मंदिर, राणिका ट्रस्ट, रामा रामानुजनगर, तपोवन पंचवटी, नाशिक. आपण पुढे लक्ष्मीनारायण मंदिराचं दर्शन घेऊया. दादा, तुम्ही काय म्हणता या मंदिराबद्दल?
हे कुंभमेळ्याचा झेंडा इथे लागतो, इथून कुंभमेळा चालू होतो.
अच्छा, इथून नारायण मंदिर या बघूया.
कुंभमेळ्याचं मेन मंदिर लक्ष्मी नारायण.
नमस्कार. तर तुम्हाला माहित असेल की भारतात चार जागी कुंभ मेला लागतात, तो उसमें से नासिक भी एक जगह है.
ओके.
सो आपको पता होगा कि बारह साल बाद जब कुंभ लगता है तो सभी साधु संत यहाँ पर आते हैं और पूजा करते हैं. सो जब पूजा करने के लिए आते हैं तो यहाँ पे आप लोग देख सकते हैं कि ग्राउंड है. अब यहाँ पर फंक्शन होके गया है, इसलिए थोड़ा पसारा है. तो आप एक हवन कुंड देखेंगे.
अच्छा.
तो वैसे एक सौ आठ हवन कुंड यहाँ पर बनाते हैं एंड उसके बाद जो साधु संत है वो सब एक एक आहुति डालते हैं उसमें एंड उसके बाद आगे स्नान के लिए जाते हैं. स्पेशली वैष्णव मठ के लोग जो ऐसा तिलक लगाते हैं.
ओके.
सो बस यही से ऐसा कुंभ मेला स्टार्ट होता है और नासिक में जितने भी यात्री आते हैं तो यहाँ पर दर्शन करके जाते हैं.
अच्छा, असं प्राचीन कालीन हे मंदिर, त्याला महत्व स्थान झालेलं आहे.
जी.
कुंभमेळ्याची सुरुवात ध्वज इथे लावला जातो, या मंदिरामध्ये सुरुवात केली जाते. प्रत्येक जण भाविक कुंभमेळ्याला आवर्जून येतोच, पण नेहमीच या मंदिरामध्ये भाविक.
मित्रांनो, आपण तुम्ही आपल्या व्हिडिओमध्ये बघू शकता, आपण आलो आहोत गंगा गंगा गोदावरी घाट, बरोबर आनंदी?
हो, बरोबर.
गंगा गोदावरी घाटाच्या किनारी नाशिकला आज आहे छठ पूजेचा दिवस. भाविक
आपली मनोभावाने छटपूजा करतायत आणि बघा इथे छटपूजा केलेली आहे भाविकांनी आणि ते अल्पोहार घेत आहेत. छान अशी छटपूजा करण्यात आलेली आहे त्यांच्या देवाची भक्तिभावाने गोदा घाटा किनारी, गोदावरी घाट. बघा लांबच्या लांब तुम्ही बघता छटपूजेचं हे आयोजन करण्यात आलेलं आहे आणि या घाटाच्या किनारी भाविकांनी त्यांचे मनोभावे पूजा केलेली आहे. बघा मी तुम्हाला झूम करून दाखवतो. छटपूजेचं पूजन करण्यात आलेलं आहे आणि भाविक आता अल्पोहार घेत आहेत. बघा दिवाळीच्या निमित्ताने इथे फटाकेचा फोडले जात आहेत. बराचसा परिसर तुम्ही बघता भाविकांनी फुलून गेलेला आहे. असा पवित्र गोदावरी घाट, नाशिकमधील पवित्र गोदावरी घाट मित्रांनो तुम्ही बघू शकता. रात्रीची वेळ आहे, साडेसहा पावणेसात झालेले आहेत, काळोख पडलेला आहे. छटपूजेच्या निमि पूजन दिवस आज होता आणि त्यानिमित्ताने भाविकगण या गोदाकाठेच्या किनारी आलेले आहेत आणि पूजा त्यांनी छानशी संपन्न केलेली आहे. चला मित्रांनो, ह्या तुम्हाला व्हिडिओ ब्लॉगमध्ये जुनं नाशिक, जुनी नाशिक याबद्दलची माहिती दिली, मंदिर दाखवली. संपूर्ण रामायण हे बऱ्यापैकी नाशिकमध्ये झालं असं म्हटलं तरी चालेल, बरोबर बाबा?
हा, बरोबर.
रामायण हे बऱ्यापैकी नाशिकमध्ये घडलं. त्याच्यामध्ये लक्ष्मण रेखा, सीतामय्याचं मंदिर, परत राम, गोरा राम, काळा राम, सीता गुफा आणि आजूबाजूची मंदिरे तुम्हाला दाखवण्याचा या व्हिडिओ मागे प्रयत्न केला. मित्रांनो तुम्हाला हा आपला व्हिडिओ लागला आवडला असेल तर नक्की मित्रपरिवारामध्ये शेअर करा, लाईक अँड कमेंट करा. तसेच आपल्या चॅनलला आनंदी सबस्क्राईब करायला विसरू नका, बरोबर अद्वैत? चला या व्हिडिओ ब्लॉगमध्ये मी आज इथेच थांबतो. पुन्हा आपण भेटूया आपल्या नवीन ब्लॉगमध्ये. Thank you, bye bye. मंदिरं वगैरे बघितली आणि आजूबाजूचा परिसर तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न केला. ही मंदिरं दाखवताना आणि जी माहिती आपल्या दादांनी पुरवली, दादा आपल्या व्हिडिओमध्ये आहेत, तर आपलं नाव?
माझं भगवान सोनार.
भगवान, ओके. आणि दादा जसे तुम्ही आम्हाला मदत केली, आम्हाला तुमच्या ऑटोमधून आम्ही चौघंजणं फिरलो, जुनी पुरातन नाशिक जुनी इमा मंदिरं वगैरे पाहिली, तुम्ही उपयुक्त माहिती दिली, गाईडचं काम केलं, तर आम्ही जी तुमच्याकडून जी माहिती आम्हाला मिळाली ती खरंच आम्हाला उपयुक्त आहे आणि इन्फॉर्मेटिव्ह आहे. तसंच माझ्यासारखे दुसरे कोण भाविक नाशिक जुन्या नाशिकमध्ये आले आणि त्यांना तुमच्या ऑटोमधून जर असेच काय देवदर्शन बघण्याची त्यांची इच्छा झाली तर तुम्ही त्यांना मदत कराल का दा- दादा?
हो, दाखवून.
अच्छा, मग त्यासाठी तुम्हाला तुमचा कॉन्टॅक्ट नंबर सांगा ना दादा प्लीज.
माझा phone number double eight double five nine double five zero three zero.
Okay, परत.